Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, पदवीधर उमेदवारांसाठी I B P S मार्फत P O P O means probationary officer पदाच्या जवळजवळ चार हजार चारशे पंचावन्न जागांसाठी भरती निघालेली आहे. चार हजार चारशे पंचावन्न जागा आहेत. खूप चांगली संधी आहे. जर तुम्ही पदवीधर असाल तर तुम्ही नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला जरा पण विसरू नका. ठीक आहे, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. संपूर्ण निवड प्रक्रिया कशी असणार आहे, त्याचं शेड्यूल कसं आहे, त्यात काय काय परीक्षा आहेत, त्याला काय सिलेबस आहे आणि एक्झाम फीज किती आहे, संपूर्ण संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला मी सांगणार आहे. लक्षात ठेवा, संपूर्ण क्रायटेरियासहित. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, तुम्हाला I B P S तुम्हाला माहिती असेलच. I B P S म्हणजे इंडियन, हे माहिती आहे बघा, Institute of Banking Personnel Selection. Okay, म्हणजे बँके बँकांच्या ज्या भरतीत ज्या निघतात त्या बँकांच्या भरती ज्या परीक्षा आहेत किंवा त्यांचे सिलेक्शन जे करायचं काम कोण करतं सांगा, I B P S करतं. ठीक आहे, म्हणजे सगळ्या बँका लक्षात ठेवायचं, फक्त एस बी आय वगैरे स्वतःच्या एक्झाम स्वतः घेते. ठीक आहे, आता ही भरती जी आहे ती पी ओसाठी आहे. P O means probationary officer. Okay, इथे ऑफिस इथे दिले त्यांनी बघा, P O means probationary officers किंवा मॅनेजमेंट ट्रेनिंग एम टी म्हटले बघा. Okay, P O oblique M T सांगितलं त्यांनी बघा. ओके, म्हणजे एक तर प्रोबेशनरी ऑफिसर्स किंवा मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून ही भरती होणार आहे. चला तर आपण बघूया, पहिल्यांदा आपण त्याचं शेड्यूल काय आहे ते बघूया, कधी भरती कशी होणार आहे, फॉर्म केव्हा भरायची, सगळ्या डेट तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. Online registration including edit and modification, म्हणजे जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर लक्षात ठेवायचं एक आठ दोन हजार चोवीस ते एकवीस आठ दोन हजार चोवीस. ओके, म्हणजे एक आठ का आता चालूच झालेली आहे. ओके, एकवीस आठ म्हणजे एकवीस तारीख ही सगळ्यात शेवटची तारीख आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, पेमेंट करायला पण तुम्हाला सेम तीच तारीख आहे. इथे काय पेमेंटला एक्स्ट्रा तारीख I B P एसला नसते, लक्षात ठेवायचं. इथे बघा, प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग म्हणजे पी ई टी. आता ज्या मुलांना प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग पाहिजे त्या मुलांसाठी I B P S मार्फत पाच दिवसाचं प्री एक्झाम ट्रेनिंग असतं. हे फ्रीमध्ये असतं, लक्षात घ्या. तुम्ही फॉर्म भरताना जर तुम्ही यस केलात तर तुम्हाला ते I B P S training देते, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे प्री एक्झाम ट्रेनिंग केव्हा आहे सांगा, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. ओके, हे आधी समजतं तुम्हाला, आधी मॅसेज येतो जर तुम्ही यस केलात तर. ठीक आहे, त्यापुढे download call letters on online examination. पहिल्यांदा प्री एक्झाम असणार आहे, त्याचं कॉल लेटर लक्षात ठेवायचं कधी येतं सांगा, ऑक्टोबर महिन्यामध्ये येतं, लक्षात ठेवा.
म्हणजे ऑक्टोबर महिन्यात येणारच. ठीक आहे. ऑनलाईन एक्झाम पण तुमची ऑक्टोबर महिन्यातच असणार आहे पहिली प्रीची. ठीक आहे. त्यानंतर जी पहिली तुमची प्री एक्झाम होणार आहे त्या प्री एक्झामचा रिझल्ट ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर, म्हणजे ऑक्टोबरच्या एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये लागतोच लागतो, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर download call letters for online examination main. Pre एक्झाममध्ये जर समजा तुम्ही सिलेक्शन झाला, तुमचं सिलेक्ट झालं, नाव लागलं, तर तुम्हाला मेन एक्झाम एक द्यायची असते आणि ते मेन एक्झामचं पण हॉल तिकीट केव्हा येणार, कॉल लेटर केव्हा येणार आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये येणार आहे. ऑनलाईन एक्झाम मेनची पण नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये असते. आता या दोन्ही प्री आणि मेन या दोघांचा पण सिलेबस पण काय आहे तुम्हाला सविस्तर मी सांगणार आहे पुढे. डिक्लेरेशन रिझल्ट किंवा मेनचा रिझल्ट तुमचा डिसेंबर दोन हजार चोवीस किंवा जानेवारी पंचवीस, शक्यतो डिसेंबरच्या एंडिंगलाच लागतो, लक्षात ठेवायचं. नंतर कंडक्ट ऑफ इंटरव्ह्यू, दोन एक्झाम झाल्यानंतर ज्यांची नावं लागतात त्यांच्यासाठी इंटरव्ह्यू असतो जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आणि तुमचं फायनली सिलेक्शन हे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये होतो. ओके, ही संपूर्ण त्यांचं शेड्यूल आहे, लक्षात ठेवा ह्या भरतीचं. आता त्याच्या पुढे आपण बघूया. बघा पुढे आपल्याला बघायचं आहे आता आज या सुरुवातीला आपण क्रायटेरिया बघूया. इंट्रोडक्शन वगैरे बाकी सगळ्या ज्या माहिती आहेत तुम्ही त्या वाचा. ठीक आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं पी ओ आणि एम टी प्रोबेशनरी ऑफिसर्स आणि एम टी म्हणजे मॅनेजमेंट ट्रेनिंग या दोन पदांसाठी काय सांगा भरती आहे. त्याआधी आपण आता बघूया याच्यामध्ये कोणकोणत्या बँका आहेत. म्हणजे ही जी भरती आहे ही भरती जर तुम्ही समजा क्लिअर केली तुम्हाला कोणत्या बँकेत जॉब मिळू शकतो. एक तर बँक ऑफ बरोडा आहे, Bank of India, Bank of Maharashtra, Central Bank, Central Bank of India, Indian Bank आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank आहे आणि युनियन बँक ऑफ इंडिया. एवढ्या बँका आहेत. यातल्या सगळ्या बँकामध्ये ही टोटल भरती निघाली आहे. त्यामुळे तुमच्या नावानुसार तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्हाला इथे पाठवलं जाईल. इलिजिबिलिटी म्हणजे क्रायटेरिया खूप महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्हाला जर या भरतीला जर तुम्हाला उतरायचं असेल तर तुमचा क्रायटेरिया म्हणजे तुम्ही कोणत्या अटी फुलफुल फुलफिल केल्या पाहिजेत त्या बघूया आपण. सुरुवातीला एक नंबर आहे नॅशनॅलिटी अँड सिटीझन. पहिली गोष्ट तुम्ही भारताचे रहिवासी असला पाहिजे. बघा एक नंबरला तर citizen of India, it must be important, ही खूप महत्त्वाचं आहे लक्षात ठेवायचं. भारतीय नागरिक नसाल, नेपाळ भूटान वगैरे इकडे जायची गरज नाही, तुम्ही भारताचे नागरिक आहात, त्यामुळे तुम्हाला बाकीचं बघायची गरज नाही. वाटल्यास तुम्ही बाकीचं वाचा नंतर. ठीक आहे, मी सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. एज क्रायटेरिया किती आहे बघा, म्हणजे जर तुम्ही भारताचे नागरिक नागरिक असाल ना तर तुम्हाला बाकीच्या गोष्टी बघायची तिथे गरज नाही आहे. ठीक आहे, आता सेकंड बघूया आपण age criteria. Minimum twenty years, कमीत कमी वीस वर्ष वय पाहिजे लक्षात ठेवा, आणि मॅक्झिमम थर्टी इयर्स. आता मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त तीस वर्ष आहे जास्तीत जास्त, हे सगळ्यांसाठी नाही, काही काही जणांसाठी एक्स्ट्रा आहेत वर्ष, ती आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, बघा कमीत कमी वयाची वीस वर्ष पूर्ण पाहिजेत आणि जास्तीत जास्त ओपन कॅटेगरीचे जर कोण विद्यार्थी असतील जनरलवाले तर त्यांना तीस वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजेत. आता हा जो एज क्रायटेरिया आहे त्यात काही जे कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतील, म्हणजे एस सी असेल, एस टी असेल, ओके, किंवा ओ बी सी जे नॉन क्रिमिनलवाले आहेत त्यांच्यासाठी सूट आहे बघा. आता काय एक्झम्पशन आहे ते बघूया. हे बघा, जर एस सी आणि एस टी कॅटेगरीचे जर विद्यार्थी असतील त्यांना पाच वर्ष तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे, म्हणजे तुम्ही पस्तीस वर्षापर्यंत अर्ज करू शकता. ओ बी सी जर समजा नॉन क्रिमिनल असेल तर तीन वर्ष एक्स्ट्रा आहे. Okay, P W B D असेल म्हणजे पर्सन विथ बेंचमार्क डिसॲबिलिटी तर दहा वर्ष एक्स्ट्रा आहे. एक्स सर्व्हिसमॅनला पाच वर्ष एक्स्ट्रा आहेत बघा. ओके, हे संपूर्ण तुम्ही वाचा. आणि आणि persons affected by nineteen eighty फोरमध्ये समजा एखादा पर्सन समजा अफेक्टेड असेल त्याला पाच वर्ष एक्स्ट्रा आहेत. ओके, असा एज क्रायटेरिया आहे. एज क्रायटेरिया तुम्ही बघून घ्या, तुमचं एज बसत असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यापुढे आपल्याला बघायचं आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन किती पाहिजे. तर लक्षात ठेवायचं, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं एकवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्याकडे डिग्री असली पाहिजे, कोणत्याही शासन मान्यताप्राप्त. हे बघा, हे डिग्री म्हटले म्हणजे ग्रॅज्युएशन म्हणतो आपण, पदवी, पंधरावी थोडक्यात आपल्या भाषेमध्ये, कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून recognise by the government of India, Bharat सरकारच्या मान्यताप्राप्त कोणत्याही विद्यापीठामधून तुम्ही डिग्री घेतलेली असली पाहिजे आणि डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे एकवीस आठ दोन हजार चोवीसच्या पूर्वीचंच पाहिजे, त्यानंतरचं नको आहे आपल्याला. ओके, जर तुम्ही मला मी लास्ट इयरला आहे, मी एक्झाम दिली आहे, मला रिझल्ट लागलेला नाही आहे, तुम्ही अर्ज करू शकत नाही. ठीक आहे. त्यापुढे बघा, इक्विवॅलंट क्वालिफिकेशन म्हणजे त्या डिग्रीशी समतुल्य क्वालिफिकेशन जर तुमच्याकडे काय असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता, पण ते सेंट्रल गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी मार्कशीट किंवा डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे बघा ॲप्लिकेशन फीज अँड आता तुमची ॲप्लिकेशन फी मी तुम्हाला समजलं असेल, ॲप्लिकेशन फी म्हणजे फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला लागलेलीच फीज, ओके, किंवा चार्जेस असं आपण म्हणतो. ओके, इंटिमेशन चार्जेस. यात त्यांनी काय म्हटलं आहे बघा, इथे बघा एकशे पंच्याहत्तर रुपये पण आहे आणि आठशे पन्नास आहेत. मग आता कोणाकोणाला कसे कसे आहेत ते बघूया. आता हे एकशे पंच्याऐंशी रुपये चार्जेस आहेत ना, त्यांनी म्हटलं इन्क्लुझिव्ह जी एस टी म्हणजे जी एस टी सहित आहेत. S C, S T, P W B D candidate, जर समजा कॅन्डिडेट एस सीचा असेल, एस टी कॅटेगरीचा असेल, पी डब्ल्यू बी डी, मगाशी तुम्हाला पी डब्ल्यू बी डी तुम्हाला सांगितलं मी, या कॅटेगरीचे जर असतील त्यांना एकशे पंच्याहत्तर रुपये चार्जेस आहे. ठीक आहे, आणि जर इतर जे कॅटेगरी आहेत ऑल बाकी सगळे राहिले जेवढे आहेत त्या सगळ्यांना लक्षात ठेवायचं आठशे पन्नास रुपये फी आहे.
ठीक आहे. आठशे पन्नास किंवा एकशे पंच्याहत्तर. तुम्ही कशामध्ये बसताय ते बघा. एस सी, एस टी किंवा पी डब्ल्यू बी डीमध्ये असाल तर तुम्हाला एकशे पंच्याहत्तर आणि बाकी सर्वांना म्हणजे ओपन असेल, ई डब्ल्यू एस असेल, ओ बी सी असेल, ठीक आहे, किंवा महिला, सगळ्या उमेदवारांना लक्षात ठेवायचं आठशे पन्नास रुपये फी आहे. ठीक आहे. यापुढे बघा, त्या एक्झामिनेशन स्ट्रक्चर, प्री एक्झाम कशा प्रकारे होते आपण बघूया इथे आता. आता हे जे आहे स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन बघताय तुम्ही, हे स्ट्रक्चर लक्षात ठेवा प्री एक्झामचं आहे बा, प्रिलिमिनरी एक्झाम म्हणजे पहिली जी एक्झाम होणार आहे त्या एक्झामचं आहे. या एक्झाममध्ये काय काय आहे ते आपण बघूया. चला, त्यांनी म्हटलं प्री एक्झाम ही ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असणार बघा. इथे ऑब्जेक्टिव्ह टाईप तुम्हाला माहिती असेल, ए बी सी डी चार पर्याय असणार आहेत. चार पर्यायापैकी तुम्हाला एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे. यात कोणते कोणते विषय आहेत बघा. इंग्लिश विषय आहे, ओके. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे आपला गणित म्हणतो आणि रिझनिंग ॲबिलिटी म्हणजे बुद्धिमत्ता. म्हणजे इंग्लिश, गणित आणि बुद्धिमत्ता हे तीन विषय असणार आहेत. इंग्लिशला बघा तीस प्रश्न असणार आहे. ओके. मार्क्स पण इंग्लिशला तीस आहेत. लँग्वेज असणार आहे इंग्लिश. साधी गोष्ट आहे. इंग्लिशला तीस प्रश्न, तीस गुण आणि इंग्लिश भाषेतच असणार आहेत. लँग्वेज असल्यामुळे लँग्वेजला तीस भाषा असते आणि तीस प्रश्न लक्षात ठेवायचं. टाईम, वेळ लक्षात ठेवायचं. ऑनलाईन एक्झामला I B P एसला वेळ हा लॉक होत जातो. म्हणजे तुम्ही समजा सु सुरुवातीला इंग्लिश सोडवायला घेतलात, इंग्लिश सोडवायला घेतल्यानंतर वीस मिनिटानंतर तुमचा इंग्लिशचा पेपर लॉक होणार आहे. नंतर तुम्ही त्यात काहीच करू शकत नाही. नंतर तुमचा पुढचा पेपर ओपन होईल, म्हणजे कोणता सांग, गणितचा. गणितला पस्तीस प्रश्न आहेत, पस्तीस मार्क्स आहेत. आता पस्तीस प्रश्न तुम्हाला हे पण वीस मिनिटातच सोडवायचे आहेत. याला तुमची लँग्वेज इंग्लिश अँड हिंदी. तुम्हाला ते हिंदी एक ऑरला लँग्वेज असते. ओके. तुमचा एकच प्रश्न तुम्हाला दोन भाषेत दिसणार आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये पण दिसणार आणि हिंदीमध्ये पण दिसणार आहे. तुम्हाला जमेल ती भाषा तुम्ही बघू शकता, त्या भाषेमध्ये तुम्ही तो प्रश्न समजून घेऊ शकता आणि सोडवू शकता. पण लक्षात ठेवा, वेळ फक्त वीस मिनिटच आहे इथे पण. बुद्धिमत्ताला पण सेम पस्तीस प्रश्न असणार आहेत, पस्तीस मार्क्स आहेत. लँग्वेज पण इथे इंग्लिश आणि हिंदी आहे. टोटल वीस मिनटं वेळ आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं, याचाच अर्थ लक्षात ठेवायचं, शंभर प्रश्न असणार आहेत, टोटली शंभर गुण आहेत आणि साठ मिनटं वेळ आहे. साठ मिनटं, ती पण वीस वीस मिनटं प्रत्येक सब्जेक्ट वाईज आहेत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यापुढे बघूया आपण. कॅन्डिडेट बघा qualify by each of three test, म्हणजे तिन्ही टेस्टमध्ये तुमचं क्वालिफिकेशन क्वालिफाय झाला पाहिजे. तिन्ही टेस्टमध्ये म्हणजे इंग्लिश असेल, गणित आणि बुद्धिमत्ता, तिघांचा पण कट ऑफ लागतो. लक्षात ठेवा, cut off of marks decide by I B P S. I B P S decide करते आणि तिन्ही विषयांचा कट ऑफ. समजा तुम्ही एखाद्या विषयात जरी फेल झालात तर तुम्ही बाहेर गेलात, लक्षात ठेवा. त्यामुळे तिन्ही विषयामध्ये तुम्ही कट ऑफमध्ये तुम्ही बसलात पाहिजेत आणि त्यावरून त्यांची मेन्ससाठी काय सांगा लिस्ट ही शॉर्ट लिस्टेड होते. ओके.
त्यापुढे बघूया आपण मेनचा सिलेबस काय आहे तो बघूया आपण. मेनला लक्षात ठेवायचं ऑब्जेक्टिव्ह अँड डिस्क्रिप्टिव्ह, म्हणजे तुमची मेन जी एक्झाम आहे ना ती ऑब्जेक्टिव्ह पण आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह पण आहे, लक्षात ठेवा. आता ऑब्जेक्टिव्ह अँड डिस्क्रिप्टिव्हमध्ये काय काय आहे ते आपण सरळ सरळ बघूया. Reasoning and computer aptitude. Okay, reasoning म्हणजे बुद्धिमत्ता तुम्हाला माहिती आहे आणि कम्प्युटर बेसवर तुमचे प्रश्न असणार आहेत, लक्षात ठेवा. पंचेचाळीस प्रश्न असणार आहे, साठ गुण वेळ आहे. लँग्वेज इंग्लिश अँड हिंदी वेळ आहे साठ मिनिटे. ठीक आहे. हे बघा, नंबर ऑफ क्वेश्चन पंचेचाळीस प्रश्न आहे, साठ मार्क्स इंग्लिश आणि हिंदी लँग्वेज आहे, साठ मिनटं वेळ आहे. General economic and banking awareness चाळीस प्रश्न आहेत, चाळीस गुण आहेत. इंग्लिश अँड हिंदी लँग्वेज पस्तीस मिनटं वेळ आहे. जनरल म्हणजे तुम्हाला सामान्य ज्ञान, इकॉनॉमिक तुम्हाला माहिती आहे, बँकिंग अवेअरनेस म्हणजे बँकिंगशी रिलेटेड प्रश्न. ओके, इंग्लिश लँग्वेज पस्तीस प्रश्न, चाळीस गुण आहेत, त्याला इंग्लिश लँग्वेज असणार आहे, चाळीस मिनटं वेळ आहे. Data analysis and appreciation. Data analysis म्हणजे तुम्हाला एखादं टेबल दिलेलं असेल किंवा एखादा सर्कल टाईप ते आपण ट्री डायग्रॅम वगैरे म्हणतो ना, तसे दिलेले असतील, त्याचं डाटा ॲनालिसिस करायचं आहे आणि ॲप्रिसिएशन ॲप्रिश ॲप्रिटिएशन याच्यावर तुम्हाला क्वेश्चन असणार, लक्षात ठेवायचं. इथे पस्तीस प्रश्न असणार आहेत आणि साठ गुण असणार, लक्षात ठेवायचं. इंग्लिश हिंदी पंचेचाळीस मिनटं. ओके, इथपर्यंत जे तुमच्या इथे ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. आणि पाचवा जो भाग आहे लक्षात ठेवतो डिस्क्रिप्टिव्ह आहे. बघा, लेटर रायटिंग अँड एस म्हणजे हे बघा, हे जे पहिले जे चार विषय आहेत ना, म्हणजे पहिला विषय आहे reasoning and computer aptitude, general awareness जे असेल, इंग्लिश लँग्वेज आहे, डाटा ॲनालिसिस आहे, हे पहिले जे चार पेपर आहेत ते तुमचे ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार, लक्षात ठेवा. ओके, आणि सेपरेटली असणार, हा पेपर वेगळा असणार, हा वेगळा, हा वेगळा आणि हा वेगळा, चारही पेपर हे वेगवेगळे होणार आहेत. आणि नंतर पाचवा जो पेपर आहे तो डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे तुम्हाला लिहायचं आहे, लक्षात ठेवा. पहिल्या चार पेपरमध्ये तुम्हाला objective A B C D चार पर्याय असणार आहे, लक्षात ठेवा. चारपैकी तुम्हाला एक निवडायचं असणार आहे आणि पाचव्या पेपर लक्षात ठेवायचं तुम्हाला इथे डिस्क्रिप्टिव्ह तुम्हाला लिहायचं आहे, लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग, पत्रलेखन आणि निबंधलेखन. तुम्हाला दोन प्रश्न असणार आहेत, एक पत्रलेखनचा असणार आहे, एक निबंधलेखन असणार आहे. टोटल गुण पंचवीस आहेत आणि तुम्हाला इंग्लिशमध्येच लिहायचे आहेत, लक्षात ठेवा. तीस मिनटं तुमच्यासमोर वेळ असणार आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेने तुमची मेन एक्झाम होणार आहे. मेन एक्झाममध्ये जर तुम्ही क्वालिफाय झालात, लक्षात ठेवायचं, तर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. ओके, इंटरव्ह्यू असा मोठा असा काय नसतं, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये सरळ सरळ डायरेक्ट लिस्ट जवळपास फायनल लिस्ट असते. इंटरव्ह्यूमध्ये जास्त काय असं मोठा असा विषय नसतो. ठीक आहे. याच्यानंतर पॅनल्टी लक्षात ठेवायचं, जी आपण प्री किंवा मेन एक्झाम देणार त्याला रॉंग ॲन्सरला पॅनल्टी लक्षात ठेवा zero point twenty five percent. Penalty म्हणजे काय सांगा, निगेटिव्ह मार्किंग म्हणतो आपण, निगेटिव्ह मार्किंग असते ना, zero point twenty five percent म्हणजे चार प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क्स कटणार, लक्षात ठेवा. ओके, हे लक्षात ठेवायचं. बाकी संपूर्ण माहिती तुम्हाला मी बाकी सगळी दिलेली आहे, तरी पण अजून बघू आपण. कट ऑफ स्कोअर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेला आहे.
इथे बघा जागांचा चार्ट आहे, लक्षात ठेवायचं कॅटेगरी वाईज. तुम्ही कॅटेगरी वाईज जागा तुम्ही या चार्टमध्ये बघू शकता. आता ही जी पी डी एफ आहे ती पी डी एफ मी टेलिग्रामला टाकणारच आहे. तुम्ही टेलिग्रामला जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ठीक आहे, तरी पण मी सांगतो बघा, बँक ऑफ बरोडा आहे. ठीक आहे, पहिल्यांदा बँक ऑफ बरोडामध्ये एकूण टोटल जागा किती आहेत बघा. बँक ऑफ बरोडामध्ये not applicable दाखवते इथे बघा, बँक ऑफ बरोडामध्ये जागा दाखवत नाही. बँक ऑफ इंडियामध्ये टोटल लक्षात ठेवायचं आठशे पंच्याऐंशी जागा आहे. तर तीनशे एकसष्ट ओपनसाठी, अठ्ठ्याऐंशी ई डब्ल्यू एस, दोनशे अडतीस ओ बी सीसाठी, एस टी आणि एस सी सहासष्ट बत्तीस. तसंच कॅनरा बँकमध्ये बघा सातशे पन्नास जागा आहेत. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये दोन हजार जागा आहेत. ठीक आहे, इंडियन ओव्हरसीजमध्ये दोनशे साठ जागा आहेत. बाकी तुम्ही कॅटेगरी वाईज बघत जावा तुम्ही. ओके, किंवा या टेबलचा स्क्रीनशॉट मारला तरी चालेल. पंजाब नॅशनल बँकेत दोनशे जागा आहे. पंजाब अँड सिंध बँक तीनशे साठ जागा आहेत, लक्षात ठेवा. अशा प्रकारे संपूर्ण जागा तुम्हाला टोटली इथे डिवाईड करून दिलेल्या आहेत. ओके, त्यानंतर एक्झाम सेंटर काय काय आहेत ते आपण बघूया. इथे बघा महाराष्ट्रामध्ये आपण एक्झाम सेंटर बघतोय, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, म्हणजे जुनं नाव औरंगाबाद, आपण आताचं नाव सध्याचं नाव छत्रपती संभाजीनगर असं आहे बघा, त्यांनी दिलं इथे. त्यानंतर चंद्रपूर आहे, जळगाव आहे, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे. आता मुंबई, ठाणे, नवी मुंबई हे एकच सेंटर आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्यामुळे ते नीट लक्षात ठेवा. त्यानंतर नागपूर आहे, नांदेड, नाशिक, पुणे आणि सोलापूर एवढी एक्झाम सेंटर ही महाराष्ट्रामध्ये आहेत प्रीसाठी. आणि इकडे जर बघितलात तुम्ही मेनची सेंटर तुम्हाला जे लक्षात ठेवा तिकडे पुढच्या कॉलममध्ये प्रीमध्ये क्वालिफाय झालात तर तुमचा मेनचा विषय आहे. त्यात छत्रपती संभाजीनगर आहे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई आहे, नागपूर आणि पुणे हे चार सेंटर तुम्हाला सा मेनसाठी महाराष्ट्रासाठी अवेलेबल आहेत. ठीक आहे, आता ऑनलाईन फॉर्म भरताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायचं, तुम्हाला स्वतःचा फोटो लागतो, साईन स्कॅन करून द्यावी लागते, लक्षात ठेवायचं. या व्यतिरिक्त लक्षात ठेवा तुमचा थंब लागतो, डाव्या हाताचा अंगठा आपण देतो आणि अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट ते म्हणजे declaration. Okay, hand written declaration तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतःच्या अक्षराने तुम्हाला हे जे डिक्लेरेशन मी आता रेड पेनने करतोय हे डिक्लेरेशन तुम्हाला लिहायचं आहे, लक्षात ठेवा. इथे रिकाम जागी तुमचं नाव येईल, लक्षात ठेवायचं. त्यांनी सांगितले इथे ब्रॅकेटमध्ये नेम ऑफ the candidate, इथे नाव लिहायचं आहे आणि संपूर्ण हे डिक्लेरेशन आहे तसंच्या तसं एका कागदावर लिहायचं आहे आणि मग ते तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे. ओके, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, बाकी संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय माहिती हवी असेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सॉरी कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. अदरवाईज तुम्हाला माझा नंबर देतो आहे बघा, eight double zero seven eight three double six zero four या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. ओके, अदरवाईज कॉल केला तरी पण चालेल, पण शक्यतो व्हॉट्सअपच करा, तुम्हाला त्यावर परिपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना या एक्झामसाठी परीक्षेसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक.